नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. सोयाबीन कापूस अनुदानासाठी शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये मिळणार आहेत आणि त्यासोबतच ई पीक पाहणीची अट रद्द करण्यात आलेली आहे. यासाठी एक नवीन वेबसाईट देखील लॉन्च झाली आहे, तर त्याची माहिती आजच्या बातमीमध्ये आपण बघणार आहोत.
की आम्हाला आमच्या शेतकऱ्यांच्या सोयाबीन कापसाला चांगला भाव मिळाला पाहिजे आणि या शेतकऱ्यांचं कल्याण झालं पाहिजे. आणि आज या ठिकाणी आपण धनंजय पाच पाच हजार रुपये पाच पाच हजार रुपये हेक्टरी सोयाबीनला आणि कापसाला देण्याचा निर्णय घेतोय आणि दोन हेक्टर पर्यंत ती मर्यादा असेल आणि त्यामध्ये तुमचं ते ई पीक पाणी वगैरे आपण थोडं बाजूला ठेवतोय. सात बारावर ज्याची नोंद आहे सोयाबीन कापसाची त्याला हे पैसे देण्याचा निर्णय आपण आज घेतोय. पण आज या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी हा खऱ्या अर्थाने आणि त्याचबरोबर ज्या योजना शेतकऱ्यांसाठी आता आपण शेती पंपाने जे शेती करतात त्या शेतकऱ्यांना साडेसात एच पीच्या हॉर्स पॉवरच्या पंपाचं वीज बिल देखील माफ करतोय. आणि म्हणून ते बिल माफ करत असताना विरोधक म्हणतात मागचं काय, पुढचं घेणार नाही तर मागचं काय घेणार, बरोबर ना? पुढचं येणारं बिल आम्ही घेत नाही तर मागचं काय घेणार. आणि म्हणून तुम्हाला एवढंच सांगतो, तुमच्याकडून आता या शेती पंपाने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांकडून एकही रुपया वीज बिलाचा घेतला जाणार नाही हे सरकारने ठरवलेलं आहे. आणि त्याचबरोबर ही सोलर, आज दिवसा मगाशी देवेंद्रजींनी सांगितलं दिवसा आपल्याला वीज पाहिजे, ही देण्यासाठी सोलर आपण जे सौर ऊर्जेवर आपण पंप चालले पाहिजे, इकडे आपण चाललेलो आहे. आणि म्हणूनच आज जी शेती ब-, बिगर शेतीची जमीन आहे, जी बंजर आहे, त्याला देखील एकरी पन्नास हजार रुपये भाडं वर्षाला देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे. शेवटी मागेल त्याला सोलर, मागेल त्याला शेततळं, अशा अनेक योजना आपल्या सरकारने या ठिकाणी घेतलेल्या आहेत.
तेवीस कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्याबाबत संकेतस्थळाचं अनावरण सुद्धा नामदार एकनाथजी शिंदे साहेब आणि मान्यवर रिमोटची कळ दाबून करतील.
तर मित्रांनो, ही जी आपण वेबसाईट समोर बघत आहात तर ही नवीन वेबसाईट लॉन्च केली आहे, तरी आपण त्या वेबसाईटवर भेट द्यावी आणि ही वेबसाईट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर आपण ती बघून घ्यावी. जर व्हिडिओ उपयुक्त ठरला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला प्रत्येक अपडेट मिळेल. धन्यवाद.